नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, पंधरा मार्चपासून सर्वांना खुशखबर. तेरा मार्च गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शिधापत्रिका धारकांच्या ई के वाय सी करण्याकडे लाभार्थ्यांची पाठ फिरवल्याचे चित्र राज्यभरात दिसून येत होते. ही बाब लक्षात घेऊन लाभार्थ्यांच्या आधार प्रमाणीकरणासाठी मेरा ई के वाय सी app विकसित करण्यात आले आहे. अंत्योदय आणि प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना घरबसल्या आता ई के वाय सी करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, एस टीने प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टी बस कुठे आहे, किती वेळात स्थानकात पोहोचणार हे आता एका क्लिकवर समजणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठा निर्णय घेतला आहे. एस टी महामंडळाने सर्व सेवांमध्ये व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टीम कार्यान्वित केली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे ॲप डाउनलोड केल्यानंतर प्रवाशांना एस टीचा ठाव ठिकाणा मोबाईलद्वारे समजणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना रूफटॉप सोलर पॅनल देण्यात येणार आहेत. केंद्राच्या या योजनेला राज्य सरकारही आपल्या स्वतंत्र योजनेतून सहकार्य करणार आहे. याशिवाय वीज नियामक आयोगाकडे वीज दर कमी करण्याचा प्रस्ताव देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. येत्या पाच वर्षात विजेच्या दरात कोणतीही वाढ होणार नाही, उलट दर कमीच होतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यामध्ये रस्ते अपघातांवर नियंत्रण मिळवून अपघाती मृत्यू रोखण्यासाठी शासन विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करीत आहे. रस्ते अपघात रोखण्यासाठी पोलिसांमार्फत नियमितपणे वाहन चालकांची अल्कोहोल सेवन चाचणी करण्यात येते. मात्र यापुढे आता अल्कोहोलसोबत ड्रग्ज सेवनाची चाचणीही करण्यात येईल. ड्रग्ज सेवन चाचणीच्या मशीन लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. राज्यात होणाऱ्या अपघातांच्या प्रमाणाबाबत सदस्य काशीनाथ दाते यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, काही दिवसांपासून राज्यात बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांवरून राजकारण चांगलंच तापत आहे. महायुतीमधील अनेक नेत्यांनी या प्रकरणात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर आता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा निर्णय घेत जन्ममृत्यू नोंदणी अधिनियमात बदल केला आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांना सहज उपलब्ध होणारे बनावट प्रमाणपत्र रोखण्यासाठी महसूल विभागाने हा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळात नोकरी करण्याची संधी तुमच्याकडे आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने नवीन भरती जाहीर केली आहे. यासाठी जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. एस टी महामंडळात चारशे शेहेचाळीस रिक्त पदांसाठी ही भरती करण्यात येणार आहे. या नोकरीसाठी इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज करावे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारकडून क्रिमिलेयरची मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात आली असून ही मर्यादा पंधरा लाख रुपयांपर्यंत वाढवण्यासाठी शिफारस केली असल्याची माहिती इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधान परिषदेत दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलेली आनंदाचा शिधा योजना अखेर बंद करण्यात आली आहे. या योजनेमुळे राज्यातील कोट्यावधी लोकांना या योजनेचा लाभ मिळत होता. राज्याच्या तिजोरीवर भार पडल्यामुळे आता ही योजना बंद करण्यात आल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.